प्रथम ही जी मिटिंगची मगापासून जवळजवळ 2 ते 3 तास चर्चा चालली आणि स्पेशली ह्या विषयाच्या बाबतीत जे आपले तरुण आणि सगळ्या मंडळींनी जी मतं मांडली.
उमेदवार राजेश बेंडल यांच्या प्रचाराला आपण कोकणात आलेलो आहोत आणि मोठा, खूप मोठा सपोर्ट याला आहे, प्रचाराला आहे आणि नक्कीच ही 23 तारखेला आम्ही विजयाचा गुलाल उधळणार असं जबरदस्त आहे. राजेश बेंडल आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजेश बेंडल आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना, हक्क अधिकाराची जनजागृती करत असताना असं वाटतं की राजसत्तेमध्ये सुद्धा आपला घटक असावा, राजसत्तेमध्ये आपली व्यवस्था असावी आणि म्हणून यावेळी संविधानाने अधिकार दिलेला, मताचा अधिकार दिलेला, याची जनजागृती व्हावी, विधानसभेमध्ये आपले लोकप्रतिनिधी जावे म्हणून कुणबी युवाच्या माध्यमातून, OBC संघर्ष समितीच्या माध्यमातून यावेळी कोकणामध्ये आपले जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारार्थ जाण्याचा योग आला. या ठिकाणी नागरिकांना आपला माणूस, मग तो कोणत्याही पक्षातून असो, ते जर उभा असेल तर त्याच्या पाठीमागे का राहायला हवं, आपला माणूस विधानसभेत कशाला जायला हवा, आपले हक्क अधिकार काय, आपल्या स्थानिक गरजा काय, आपल्या व्यवस्था काय, हे समजून सांगून मतदारांना जागृत करण्यात आलं. यावेळी कुणबी युवाची टीम, त्याचप्रमाणे OBC आणि बहुजन समाज, त्याचप्रमाणे कोकणातील जनता ही खऱ्या अर्थाने जागृत दिसली आणि यावेळेला कोकणामध्ये नक्कीच परिवर्तन होईल. खास करून गुहागरमध्ये राजेश बेंडल हे उभे आहेत आणि यांच्या प्रचारार्थ कोकणात जाण्याचा योग आला. एक आठवडाभर आम्ही यावेळी कोकणात प्रचार प्रसार केला आणि नक्कीच यश येईल असा आशावाद आहे. धन्यवाद.
नितीन गारकर. एका मिनिटामध्ये आभार प्रदर्शन अमोल जामसुतकर.
जो आपल्या जोडोली स्टॉपवर बोर्ड आहे तो वाचून बघा. मुख्यमंत्री ग्राम सडक. मुख्यमंत्री हे भास्कररावांच्या पक्षातले आहेत का? भास्करराव कुठल्या विरोधी पक्षाचे आमदार आहेत, आता सत्तारूढ पक्षाचे आमदार नाही. त्यामुळे अशा कल्पना आपण भुलून जाता कामा नये. माझा एक थोडक्यात एक अनुभव सांगतो. मी 2011 ते 2016 तुमच्या सर्वांच्या सहकार्याप्रमाणे या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच होतो. भास्कररावांना पाहिजे तो उघड विचारू शकता.
आपल्या अर्ध्या गावाने विरोध केला, आम्ही अर्धा गाव म्हणून आम्हाला कंपनी पाहिजे. अरे आमची पोरं बालं फिरतील, हे फिरतील, ते फिरतील. अरे मुंबईला नाही काय फिरतात, मुंबईला नाही काय कुठे गुंडेगिरी होते, होते सगळीकडे. जिथे वस्ती वाढते, जिथे कारखाने होतात, जिथे उद्योगधंदे होतात, तिथे गुन्हे पण होतात आणि सगळंच काय होतं.
हम तुम्हारे साथ हैं. राजेश बेंडल साहब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.